तर देशभरात दिवाळीची धूम बघायला मिळते. खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये तुफान गर्दी झाली आणि दरवर्षीप्रमाणे यंदा देखील फटाक्यांचा खप मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. आता स्थानिक निवडणुका तोंडावरती आलेल्या असतानाच फटाक्यांसारखीच नेत्यांची सुद्धा आतिषबाजी सुरू झाली आहे. अशातच मुंबईचे मतदार कोणत्या नेत्याला कोणत्या फटाक्याची उपमा देतात बघूयात.
आता मला सांगा, राजकारणात जे नेते स्टेटमेंट्स करतात ते स्फोटक असतात, तर आता दिव दिवाळीत वेगवेगळ्या प्रकारचे फटाके असतात, तर मला सांगा राजकारणातला सुतळी बॉम्ब कोण?
बरोबर आहे. सुतळी बॉम्ब
हो, का
देवेंद्र फडणवीस. हां, नेहमी सुतळीसारखीच वार्ता करत असतात.
म्हणजे
सुतळीसारखी म्हणजे वरच्यावर बाता करत असतात ते. बी जे पी सरकार आल्यापासून नेहमी महागाई वाढलेलीच आहे. ह्याच्या आधी एवढी महागाई नव्हती. आज तुम्ही एक वस्तू जी एक दोन रुपयाला विकत घेते, ह्याच्या आधी त्याची खूप प्राईस खूप कमी होती. ह्याच्या आधी तुम्ही ह्याच्या आधीची जी महागाई बघाल ती खूप कमी होती. बी जे पी सरकार आल्यापासून खरोखरच महागाई खूप वाढलेली आहे.
मला सांगा राजकारणातला डबल बार कोण आहे? म्हणजे
अजित पवार.
<laughs>
का अजित पवार? का का अजित पवार का?
अजित पवार. फटाका एकच, पण इथे पण फुटणार, तिथे पण फुटणार.
तिकडे फुटणार हो.
इथे आणि तिथे म्हणजे काय?
फक्त आम्हाला सरकारमध्ये राहायचं आहे.
अच्छा, म्हणजे सरकारमध्ये राहण्यासाठी दोन्हीकडे फुटतात.
येस येस, सरकारमध्ये राहायचं आहे आम्हाला, म्हणून आम्ही डबल बार.
अच्छा,
म्हणजे सरकार नसेल तर इकडे पळायचं, तिकडे पळायचं, पण आम्हाला सरकारमध्ये राहायचं आहे.
जिथे सत्ता तिकडे जाणार, जिथे सत्ता तिकडे आमची आम्ही डबल बार.
म्हणून डबल बार. अच्छा, मला सांगा सुरसुरी कोण? म्हणजे फुलभाज्या पेटतो आणि विझून जातो.
हा,
उद्धव ठाकरे,
नाही नाही नाही, रामदास आठवले. <laughs> ती सुरसुरीच आहे एक प्रकारची, सगळ्यांची टिंगल करत सुटते सुरसुरी.
का रामदास आठवले का?
मग जिथे पेटवली तिथे ती फुरफुर उडतच सुटते, म्हणून ते रामदास आठवले.
अजून एक फटाका असतो तो म्हणजे म्युझिकल बार, म्हणजे आवाज करतो जोरात पण असं काही इम्पॅक्ट नसतो.
राज ठाकरे.
का असं म्हणताय?
राज ठाकरे, कारण फक्त भाषणातच आहे, मतं कोण देत नाही.
का का पण तुमच्या लेखी म्युझिकल बार कोण आहे? म्हणजे जोरात आवाज करतो, बाकी काय नाही.
अं, हे नितेश राणे.
का नितेश राणे का?
कारण प्रत्येक वेळी ते फक्त आवाजच करतात, बाकी पुढे काय करतच नाही.
सापाची गोळी नावाचा प्रकार असायचा, सापाची गोळी, तर सापाची गोळी कोण?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे का? तुमच्याकडे येतो मी. हा, उद्धव ठाकरे का?
कारण का त्यांना आहे ना काय बाकी विषय काय लागत नाही, ते बायकांसारखं टोमणी मारत फिरायचे आणि इकडे तिकडे वळवळ करायची, एवढंच त्यांना माहिती आहे, बाकी काय नाही. स्वतःचा पक्ष सांभाळता येत नाही. जर आपल्यामध्ये कुवत नसेल तर दुसऱ्यावरती टीका करून काय फायदा आहे? मी माझं घर सांभाळू शकत नसेल तर दुसऱ्यावर टीका करण्यात काय अर्थ आहे मला?
तुमच्या लेखी सुतळी बार कोण आहे राजकारणातला? सुतळी बॉम्ब का?
uddhav thackeray.
आता हे सगळे फडणवीस मग म्हणत होते मग असं तुम्ही उद्धव ठाकरे
ते त्यांचे ज्याचं मत आहे, मत त्यांचं मत असणार त्याप्रमाणे ते बोलणार, पण आमच्या उद्धव ठाकरे ते हाय बोलतात तसंच करतात ते.
का? पण का असं वाटतं? बोलतात तसं करतात. तर राजकारणातला रॉकेट कोण?
राजकारणातला रॉकेट बघा.
शरद पवार. शरद पवार.
का असं वाटतं?
हा, त्यांच्यासारखी राजकारणात खेळी कोणी खेळू शकली नाही आजपर्यंत साहेब, येस.
म्हणून शरद पवार.
तर या सगळ्या नागरिकांनी कोणत्या नेत्याला कोणत्या फटाक्याची उपमा दिली हे आपण बघितलं.